श्रोणीत पाटील याचा सत्कार. कोगनोळी येथील मगदूम गल्लीतील प्रमोद पाटील जनाब यांचा मुलगा श्रोणीत वय 5 हा कोगनोळी पासून सांगवडे तालुका करवीरपर्यंत सासनकाठी सोबत चालत गेल्यामुळे त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. येथील मगदूम गल्लीतील भाविकांचा सांगवडे तालुका करवीर येथील नरसिंह मंदिरात सासनकाठीचा मान आहे. प्रतिवर्षी सासनकाठी सांगवडे येथे जात असते. शनिवार तारीख 28 रोजी सकाळी 6 वाजता कोगनोळी ते सांगवडे सासनकाठी चालत नेण्यात आली. या सासनकाठी सोबत 5 वर्षाच्या श्रोणीत पाटील हा चालत गेला. कोणत्याही प्रकारचे नवस किंवा हट न करता हा मुलगा चालत गेल्याने त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. वयाच्या 5व्या वर्षी उन्हाळ्यात सुमारे 15 ते 20 किलोमीटर चालत इतर भाविकांच्या बरोबर चालत गेल्याने श्रेणीच्या भक्तीची सर्वत्र चर्चा सुरू आहे. त्याचा मगदूम गल्ली ग्रामस्थांच्या वतीने सत्कार केला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.